नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महावितरणाचे 15 डिसेंबरपासून काही नवीन नियम लागू होणार आहेत आणि सर्व नागरिकांना या 3 सवलती भेटणार आहेत. त्या सवलती कोणत्या आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत आणि काय आहे ते महावितरणाचे नवीन नियम ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा. त्यामुळे आपल्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे लिंक किंवा नोटिफिकेशन आपल्यापर्यंत नक्की पोहोचेल, कारण आपण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ हे डेली घेऊन येत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. चला तर सुरू करूया आजच्या या व्हिडिओमध्ये. महावितरणचे 15 डिसेंबरपासून काही नवीन नियम लागू होणार, मिळणार या 3 सवलती काय आहे ते डिटेल या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. महाराष्ट्र राज्य वितरण कंपनी लिमिटेड म्हणजेच महावितरणने ग्राहकांच्या सोयीसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. डिजिटल युगाच्या वाटचालीत महावितरणचे वीज बिल भरण्याच्या प्रक्रियेत मोठे बदल केले आहेत. या नवीन धोरणामुळे सरकारी कार्यालये आणि खाजगी कंपन्यांना त्यांच्या वीज बिलांचे व्यवस्थापन अधिक सुलभ होणार आहे. महावितरणाचे अध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक श्री लोकेश चंद्र यांच्या मार्गदर्शनाखाली ही नवी व्यवस्था कार्यान्वित करण्यात येत आहे. या व्यवस्थेचा मुख्य उद्देश आहे की वीज बिल भरण्याची प्रक्रिया सुलभ करणे आणि ग्राहकांना विविध सवलती उपलब्ध करून देणे. सध्याच्या परिस्थितीत राज्यातील विविध सरकारी कार्यालये आणि खाजगी कंपन्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. त्यांच्याकडे असलेल्या विविध वीज कनेक्शनची बिले वेगवेगळ्या तारखांना भरावी लागतात. यामुळे वेगवेगळ्या तारखांमुळे बिले भरण्यात गोंधळ निर्माण होतो आणि काही वेळा बिले थकतातसुद्धा. थकबाकी झाल्यास दंड भरावा लागतो किंवा काही प्रसंगी वीज कनेक्शन देखील सुद्धा तोडले जातात. या समस्येवर मात करण्यासाठी महावितरणने एकीकृत ऑनलाईन प्लॅटफॉर्म विकसित केला आहे. या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून सरकारी विभाग आणि खाजगी कंपन्या त्यांच्या मुख्यालयातून राज्यभरातील त्यांच्या सर्व वीज कनेक्शनची बिले एकाच ठिकाणाहून भरू शकतात. या नवीन व्यवस्थेमुळे बिल भरण्याची प्रक्रिया सुलभ होणार आहे आणि बिले थकण्याची शक्यतासुद्धा कमी होणार आहे.
महावितरणने ग्राहकांना विविध सवलती जाहीर केल्या आहेत. त्या कोणत्या सवलती आहेत मित्रांनो, ते आपण त्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नंबर 1ची सवलत अशी दिली आहे की वेळेत बिल भरल्यास 1% सवलत. म्हणजे जर तुम्ही 10,000 बिल आले आणि ते 10,000 तुम्ही जर वन टाईम भरत असाल तर किंवा थकबाकी करत नसाल तर तुम्हाला 1% पैसे हे कमी लागणार आहेत. म्हणजे जवळजवळ तुम्हाला 100 रुपये कमी लागणार आहेत. नंबर 2चा आणि महत्त्वाचं सवलत म्हणजे इलेक्ट्रॉनिक बिल स्वीकारण्यास प्रति बिल 10 रुपयाची सवलत. म्हणजे इलेक्ट्रॉनिक बिल स्वीकारल्यास म्हणजे ऑनलाईन जर बिल स्वीकारलं तर तुम्हाला 10 रुपयाची सवलत मिळणार आहे. डिजिटल पेमेंट केल्यास कमाल 500 रुपयापर्यंतची सवलत. म्हणजे जर तुम्ही मित्रांनो ऑनलाईन जर बिल भरत असाल तर तुमच्यासाठी हे खूप महत्त्वाचंच आहे, कारण तुम्ही 500 रुपयापर्यंत ही सवलत भेटू शकते. या सुविधांचा लाभ घेण्यासाठी ग्राहकांना महावितरणाच्या अधिकृत वेबसाईटला जाऊन नोंदणी करावी लागेल. ज्या ग्राहकांना ऑनलाईन नोंदणी करण्यास अडचण येत असतील त्यांनी जवळच्या महावितरण कार्यालयात जाऊन मार्गदर्शन घ्यावे. या नवीन व्यवस्थेचे अनेक फायदे होणार आहेत. काय ते फायदे बघून घेऊया. नंबर 1चा फायदा असा होणार आहे की वेळेचे व्यवस्थापन, एकाच ठिकाणाहून सर्व बिले भरता येणार आहे. अशाने वेळेची बचतसुद्धा करता येणार आहे. नंबर 2, नंतर पारदर्शकतासुद्धा राहणार आहे. म्हणजे ऑनलाईन व्यवस्थेमुळे सर्व व्यवस्थांची नोंद ठेवणे एकदम सोपे होणार आहे. नंबर 3, आर्थिक बचत. विविध सवलतीमुळे ग्राहकांना आर्थिक फायदा होईल. म्हणजे याच्यामुळे आर्थिक फायदासुद्धा होऊ शकतो. म्हणजे आर्थिक बचतीमुळे आपली गुंतवणुकीतून आपल्याला किंवा बचतीतून आपण काही व्यवसाय वगैरे सुद्धा चालू करू शकतो. त्यानंतर कागदपत्राचा वापर कमी. इलेक्ट्रॉनिक बिलिंगमुळे कागदाचा वापर कमी होऊन पर्यावरणाचे संरक्षण होणार आहे. नंबर 5चा आणि महत्त्वाचा फायदा असा होणार आहे की सुलभ व्यवस्थापन. म्हणजे एकीकृत प्लॅटफॉर्ममुळे बिल भरण्याची प्रक्रिया सुलभ होणार आहे. सुलभ आणि एकदम सोपी म्हणजे सोपी होणार आहे. आता आपल्याकडं आपल्या गावात कसं आहे, सेतू सुविधावाल्याकडं आपल्याला बिल भरावं लागतं. आता तसं न करता आपण आपल्या मोबाईलमधून सुद्धा बिल भरू शकतो. तुम्हाला जर त्याच्यामध्ये डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा, आम्हाला लाईट बिल भरणे व्हिडिओ डिटेल, तर अशी कमेंट करा. फक्त लाईट बिल कमेंट करा, हे तुम्हाला त्याबद्दल पूर्ण डिटेल आम्ही शेअर करू आणि त्याच्यावर स्पेशल व्हिडिओ हा आणू. त्यामुळे तुम्ही नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत सुद्धा शेअर करा. महावितरणाच्या या पुढाकाराने डिजिटल इंडियाच्या स्वप्नाला एक पाऊल पुढे नेले आहे. या व्यवस्थेमुळे वीज बिल भरण्याची प्रक्रिया अधिक कार्यक्षम होईल आणि ग्राहकांना त्यांच्या वेळेची आणि पैशाची बचत करता येणार आहे. कर्मचाऱ्याची कार्यालयीन आणि कंपन्यांसाठी मोठी व्यवस्था असते. त्यांना आता त्यांच्या विविध शाखांमधील वीज कनेक्शनची बिले एकाच ठिकाणाहून भरता येणार आहे. त्यामुळे बिल भरण्यास होणारा विलंब टाळतासुद्धा येणार आहे आणि दंड भरण्याची वेळ येणार नाही. अशा पद्धतीनं काही नियोजन करणार आहेत. ग्राहकांनी या सुरक्षिततेचा लाभ घेण्यासाठी पुढील 5 पावले उचलावीत. नंबर 1चं म्हणजे महावितरणाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. त्याच्यानंतर नवीन व्यवस्थेसाठी नोंदणी करा आणि नंबर 3चं आणि महत्त्वाचं म्हणजे इलेक्ट्रॉनिक बिलिंगसाठी पर्याय निवडा. त्याच्यानंतर दुसरा आणि महत्त्वाचा, तिसरा, चौथा आणि महत्त्वाचं हे म्हणजे डिजिटल पेमेंट पद्धत वापरा. त्याच्यानंतर वेळेत बिल भरून सवलतीचा लाभ घ्या. थोडक्यात म्हणजे महावितरणाची ही एक व्यवस्था ग्राहक केंद्रित आणि तंत्रज्ञानस्नेही. या व्यवस्थामुळे वीज बिल भरण्याची प्रक्रिया सुलभ होणार आहे आणि ग्राहकांना विविध सवलतींचा लाभ मिळेल. डिजिटल युगात ही व्यवस्था एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे आणि यामुळे महाराष्ट्राच्या विकासाला निश्चितच हातभार लागणार आहे.